तर भावांनो नमस्कार. आपल्या बीड जिल्ह्यात अं, म्हणजे एवढं घाणेरडं राजकारण चाललेलं आहे. वंजारी, मराठी, महार, मांग, चांभार, म्हणजे वेगळं वेगळं बोलायचं सगळ्यांचं प्रकार आहेत. तर मी जास्त काही वाचून दाखवत नाही, पण जे नॉर्मलमध्ये दाखवतो. एकदा मराठ्यांचा खासदार होऊ दे, मग बघा कसे वंजारडे, लांडे, धनगर, माळी लय उडायलेत, त्यांची कशी भोंगळं करून मारतो. म्हणजे हे बोलायचं संविधानानं नाही शिकवलं किंवा लोकशाहीमध्ये असं बोलणं बरोबर नाही. आणि बजरंग बाप्पा काय म्हणतात, बीड जिल्ह्यातील सोशल मीडियावर व्यक्त होत असणाऱ्या दमदाटी केल्याचे प्रकार माझ्या कानावर आले आहेत. कार्यकर्त्यांना आपली भूमिका मांडण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे. लक्षात ठेवा, सत्ता नेहमी राहत नसते. य- एवढा आततातीयपणा बरा नाही. बरं, मान्य. मग अरे ठोका हिला, तिच्या आईला डॅश डॅश. मराठ्यांनो कशाला आली इथं? एक मराठा लाख मराठा. ती तलवार महाराजांची पवित्र तलवार आहे. तू डॅश डॅश, मी ते पुढचं नाव घेत नाही, मी शेवटला दाखवतो. घोटाळेबाज आहेस तू, घुसत नसशील तुया कोणी घुसवत असेल. आपल्याला आई, बहीण, माय सगळं आहे, बायको आहे, पण विचार कर विचार करायचा म्हणजे आपण काय बोलावं काय नाही बोलावं हे आपल्याला समजलं पाहिजे. हे राजकारण आहे. खासदार होणारे होतील, पडणारे पडतील, पण जनतेनं इतकं बी उचलू नाही. किंवा ही जी समोर बोलणारे आहेत, आता यांची नाव आहे दादासाहेब पाटील, ऋतू प्रजा भाळे, सुधीर चौधरी, सोराते श्रावण, हनुमंत थोरात, अजय कोकटे, अं, जाधव पाटील. आता यांचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी. हे असं बोलणं बरोबर नाही. हे बघा, हे बाप्पानं सांगितलेलं आणि ह्यांचं हे बोलणं.
मला एवढंच सांगायचंय, आपण असा विचार करा, आपण काय करायला लागलो. खासदार कोणी जरी झाला, ऊस तोडणाऱ्याला ऊसच तोडावा लागणार आहे, ड्रायव्हरकी करणाऱ्याला ड्रायव्हरकीच करावं लागणार आहे. ज्याचं लय मोठं शिक्षण आहे तोच नोकरीला लागतोय, सगळे लागत नाहीत. आणि त्यातमध्ये अजून दुसरं आहे बघा, म्हणजे या अशा अपेक्षा नव्हत्या. कुणाचं बोलणं घ्या, कुणी काय करा, हे जातीपातीचं राजकारण, हे भांडणं भांडणं कशी लागावात, गावागावामध्ये मारामाऱ्या कशा व्हावात, हे राजकारण हे चालू आहे सध्या. मग मला एकच सांगायचं आहे की बाबा हो, मतदान तुम्ही कोणाला करायचं ते करा, फक्त आपण जे काय बोलतोय त्याचा थोडासा विचार करा, आपण चुकतोय का का चुकत नाही. असं बोलणं म्हणजे बरोबरच नाही. कुणी ह्याची लाच काढतंय, कुणी त्याची लाच काढतंय, कुणी म्हणतंय हे ह्याच्याच असं ते तसं, नाही, हे बरोबर नाही. असं बोलू बी नाही, कुणीच बोलू नाही एकमेकांना, आणि एकमेकाची इज्जत घालून पण बरोबर नाही. तर हा बघा, हे व्हिडिओ आहे, जरांगे पाटलाचा फोटो आहे आणि त्याच्यावर रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हाकला वंजारी, एक मराठा लाख मराठा, तेरा तारखेला दाखवून देऊ ह्यांना, सदानंद हे वंजारडे आहेत, किती किती रे, म्हणजे एकमेकाला विचारतात. म- मला एकच सांगायचं मित्रांनो, हे असलं राजकारण नसतंय, त्याला आपल्या मनगटात बळ लागतं राजकारण करायला. आपण दुसऱ्याच्या नादाला लागून एकमेकाला शिव्या देणं, एकमेकाची इज्जत काढणं हे बरोबर नाही आणि करू बी नाही. आता शिवरायांनी स्वराज्य उभा केलं, तर स्वराज्य उभा केलं म्हणजे त्यांनी काय असा काही बी आया बहिणीची इज्जत काढून नाही केलेलं, त्यांनी आया बहिणीची इज्जत वाचवून केलेलं आहे. शिवरायांनी स्वराज्य उभा कसं केलंय? आया बहिणीची इज्जत वाचवून. ती जी लोक पहिले बाद होते त्यांच्यापासून इज्जत वाचवून स्वराज्य उभा केलंय. तसं आपण स्वराज्य उभा करायच्या लायकीचे नाहीत. मला एवढं सांगायचंय, विचार करा आपण कोणाला काय बोलतोय, कोणाला नाही बोलत. त्याच्यात जे नाही ते लिहिलेलं आहे, म्हणजे तसं त्यांचं ग्रुपवर बोलणं चालू आहे, ह्याची इज्जत काढायची, त्याची काढायची, हाकला वंजारी, वाजवा तुतारी, म्हणजे आया बहिणीच्या इज्जतीवर बोलायचं, हे बरोबर नाही. सुधरा.
ज्याचं शिक्षण आहे त्याचं पण वाटोळं करताना ह्याच्यामध्ये, आणि जे शिकतोय शासन सोडणार नाही. हे असं हे व्हायरल झालेलं आहे सगळं. आणि एकदा जर केस पडली ती मिटणार नाही. म्हणून सांगतोय मित्रांनो, सुधरा, खरंच सुधरा. मी एक ड्रायव्हर आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, मी वंजारी आहे म्हणून मी सांगत नाही, पण आपण कुणी बी असू द्या, कोणाची आई असू द्या, बहीण असू द्या, त्यांची जर इज्जत काढली जीवाला लागणार, लागणार नाही असं नाही. मुंडे साहेबांनी पण हे राजकारण कधी केलेलं नाही असलं, ते आपण करायला लागलोच. असं करू नका बाबा. मतदान तुम्हाला कुठं करायचं करा. आणि ओबीसी बांधवांना एवढीच विनंती, कोणी काही बोलन, कोणी काही म्हणेल त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि मराठा समाजालाही माझी एवढी विनंती, तुम्हाला जे काय मतदान कुठं करायचं ते करा, पण आया बहिणीची इज्जत उघडी करू नका. आपण दुसऱ्याला शिवी दिली आई बहिणी म्हणजे आपल्याला बी घरी आई बहीण आहे, मग आपलीच आई बहीण म्हणायचं, समोरची बी तशीच आई बहीण समजायची. आणि कुणी कुणाला वाईट बोलणं बरोबर नाही, हे ज्याचं त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून सांगतोय, विचार करा. तुम्हाला इलेक्शन आहे, राजकारण आहे, ते होऊन जात असते चार दिवसामध्ये. आणि उगं कायमचा कलंक आपल्या कुठल्याच जातीला लावू नका. आपला हा हिंदू धर्म आहे आणि आपण हिंदू धर्मासारखंच राहावा, सगळ्यांनी राहावा माझ्या सकट. म्हणून माझी एकच विनंती तुम्हाला की असे घाणेरडे आरोप, घाणेरड्या शिव्या ह्या कोणीच एकमेकांना देऊ नका. माझी बाबा कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय भगवान, जय शिवराय, जय गोपीनाथ, जय महाराष्ट्र.